इकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले मतदारसंघामध्ये मध्यरात्री गाठी भेटी घेतल्या. धैर्यशील माने यांना विजयी करण्यासाठी शिंदेंनी आपली कंबर कसलेली असून मध्यरात्री 1 वाजता त्यांनी आमदार vinay kore यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. रात्री 2:30 वाजता मुख्यमंत्र्यांनी जयसिंगपूरमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या घरी भेट घेतली आणि त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे पहाटे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले मतदारसंघामध्ये मध्यरात्री या भेटी गाठी घेतलेल्या आहेत. शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करण्यासाठी शिंदे आता मैदानात उतरलेले आहेत. मध्यरात्री 1 वाजता आमदार vinay kore यांच्या घरी जाऊन त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर साधारणतः 2:30 वाजताच्या सुमारास त्यांनी जयसिंगपूरमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या घरी जाऊन भेट घेतलेली आहे. विजय केसरकर या संदर्भातले अपडेट देतील. विजय, मध्यरात्री नंतरही या भेटीगाठी सुरू होत्या. मुख्यमंत्र्यांनी अतिशय मैदानात उतरून आता ही निवडणूक, खास करून हातकणंगलेची निवडणूक आपल्या हाती घेतलेली असं म्हणावं का?
अगदी बरोबर आहे अमोल, कारण आपल्याला माहित आहे की हातकणंगलेमध्ये महायुतीचे धैर्यशील माने उपस्थित आहेत आणि उमेदवार म्हणून आहेत आणि याच वेळी प्रकाश आवाडे यांनी देखील उमेदवार होणार म्हणून घोषित केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री यांनी रात्रभर जोडण्या लावलेल्या आहेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये. आधी त्यांनी vinay kore जे जनसुराज्य पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे, त्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची भेट घेतली आणि कुठेतरी धैर्यशील माने यांच्या पाठीशी उभा राहण्याचे या दोन्ही आमदारांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश आवाडे यांची समजूत काढण्याचा जबाबदारी आहे ती राजेंद्र पाटील यांच्यावरती सोपवलेली आहे. कारण काल ज्यावेळी भेट झाली प्रकाश आवाडे यांची, त्याच्यानंतरही प्रकाश आवाडे उमेदवारीवर ठाम आहेत, म्हणून कुठेतरी धैर्यशील माने यांना कुठे त्या ठिकाणी धक्का बसू नये, त्यामुळेच राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे की प्रकाश आवाडे यांची समजूत करण्यासाठी. आणि आज पहाटे मुख्यमंत्री हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. म्हणजे काल रात्रभर मुख्यमंत्र्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये जोडण्या लावलेल्या आहेत. अमोल.
विजय, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.